उपस्थित सर्वांना जय भीम. जसं की आपण पाहतो की आजचं जे आंदोलन आपलं आहे, शिर्के बिल्डरच्या दावणीला बांधलेल्या अधिकाऱ्यांच्या गेट समोर, कार्यालयाच्या गेट समोर आजचं हे आंदोलन वंचित बहुजन युवा आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. तर खऱ्या अर्थानं मला या आंदोलनाच्या माध्यमातून एवढं सांगायचंय की भीमनगरमधल्या या गोरगरीब जनतेला खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी जनता जनतेबरोबर वंचित बहुजन आघाडीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर खऱ्या अर्थानं मला एवढंच सांगायचंय की शिर्के बिल्डर ज्याप्रमाणे या गोरगरिबांचा छळ करत आहे, ज्याप्रमाणे या गोरगरिबांच्या वस्तीवरती बुलडोजर चालवत आहे, जेसीबी चालवत आहे, जी गरीब घरं पाडत आहे आणि यांना कुठेतरी निराधार करायचं काम, या बेघर करायचं काम या ठिकाणी जो शिर-, शिर्के बिल्डर आणि या कार्यालयातील जे अधिकारी त्याच्या दावणीला बांधलेले अधिकारी हे जो-, जे काही करत आहेत, तर खऱ्या अर्थानं मला या शिर्के बिल्डर आणि अधिकाऱ्यांनी एवढंच सांगायचंय की तुम्ही आम्हाला जर बेघर केलं तर तुम्हाला बेघर गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही, गप्प बसणार नाही. एवढंच या आंदोलनाच्या निमित्ताने मी थांब-, सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.